सध्या संपूर्ण जग सतत तणाव आणि संघर्षाच्या अवस्थेतून जात आहे. एकीकडे रशिया युक्रेन युद्ध संपण्याचं नाव घेत नाही, तर दुसरीकडे इस्रायल आणि इराण यांच्यातील तणाव झपाट्याने वाढतोय. यातच अमेरिकेने शनिवारी रात्री B-2 stealth bomber विमानांनी इराणमधील फोर्डो, नातान्स आणि एस्फहान या 3 आण्विक तळांवर हल्ले केले. यानंतर इराणने धमकी दिली आहे की युद्ध तुम्ही सुरू केले, शेवट आम्ही करू. प्रत्येक अमेरिकन आणि त्यांचा जवान आमचं लक्ष असेल. या घटनांचे आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि भारतावरही विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे तिसरं महायुद्ध सुरू झालं आहे का? सध्याची जागतिक परिस्थिती नेमकी काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. सर्वात आधी विश्वयुद्ध म्हणजे काय असतं ते समजून घेऊयात. तर विश्वयुद्ध म्हणजे असं युद्ध ज्यात जगातील अनेक प्रमुख देश थेट किंवा अप्रत्यक्षपणे सहभागी होतात. इतिहासात आतापर्यंत 2 विश्वयुद्ध झाली आहेत. पहिलं विश्वयुद्ध 1914 ते 1918 आणि दुसरं विश्वयुद्ध 1939 ते 1945. या युद्धांची सुरुवात विशिष्ट घटनांपासून झाली, पण हळूहळू संपूर्ण जग त्यात ओढलं गेलं. आजच्या काळात तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात एखाद्या मंचावरून अधिकृत घोषणेनं होईल असं नाही. आधुनिक युद्ध गुप्तपणे, सायबर हल्ले, आर्थिक निर्बंध, दहशतवादी कारवाया आणि तंत्रज्ञानाधारित शस्त्रांनी लढली जातात. त्यामुळे युद्धाची सुरुवात कधी झाली हे अनेकदा लोकांना उशिरा कळतं. विश्वयुद्धाची व्याख्या समजून घेतल्यावर आता प्रश्न येतो की तिसऱ्या महायुद्धाची चिन्ह काय असतील? तिसरं महायुद्ध सुरू झाल्यास एकाच वेळी अनेक देशांमध्ये संघर्ष तीव्र होतील. उदाहरणार्थ रशिया विरुद्ध युक्रेन, चीन विरुद्ध तैवान किंवा इस्रायल विरुद्ध इराण. जर हे सर्व संघर्ष एकाच वेळी भडकले तर ते मोठं लक्षण असेल. नाटो, क्वॅड, SCO यांसारख्या लष्करी संघटना सक्रियपणे युद्धात उतरल्या तर परिस्थिती गंभीर होईल. जर एखाद्या देशाने अणुहल्ला केला तर तो अत्यंत धोकादायक संकेत असेल. सायबर हल्ल्यांचं प्रमाण वाढलं, जसं की बँकिंग सिस्टम, विमानतळं, सॅटेलाइट्स किंवा पॉवर ग्रीडवर हल्ले, तर तोही इशारा असेल. जागतिक व्यापार ठप्प झाला, पेट्रोलियम, धान्य यांसारख्या अत्यावश्यक वस्तूंच्या किमती गगनाला भिडल्या तर तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात मानली जाऊ शकते. ही चिन्ह समजून घेतल्यावर आता आपण सध्याच्या जागतिक परिस्थितीकडे वळूयात. सध्या जग अनेक आघाड्यांवर युद्धासारख्या परिस्थितीचा सामना करतायत. रशिया युक्रेन युद्ध गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. चीन तैवानवर सतत दबाव टाकतोय, तर उत्तर कोरिया क्षेपणास्त्र चाचण्या करतोय.
इस्रायल आणि इराणमधील तणाव आता अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे आणखी चिघळलाय. इराणच्या आण्विक तळांवरील अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे मध्य पूर्वेत युद्धाची शक्यता वाढली. या सगळ्या घटना जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आणून ठेवतात. विशेष म्हणजे आजचं युद्ध फक्त पारंपरिक शस्त्रांनी लढलं जाणार नाही. डेटा, अवकाश, इंटरनेट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांचाही वापर होईल. सायबर हल्ले, आर्थिक युद्ध आणि माहिती युद्ध यामुळे परिस्थिती अधिक गुंतागुंतीची आहे. या पार्श्वभूमीवर तिसऱ्या महायुद्धाची कोणतीही अधिकृत घोषणा होणार नाही, पण परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. भारतावर या तणावाचे आर्थिक आणि सामरिक परिणाम होऊ शकतात. तेलाच्या किमती वाढतील, व्यापारावर परिणाम होईल आणि सायबर हल्ल्यांचा धोका वाढेल. भारताला आपली लष्करी तयारी आणि कूटनीती अधिक बळकट करावी लागेल. तिसरं महायुद्ध सुरू झालं आहे असं ठामपणे सांगता येत नाही, पण जग निश्चितच नाजूक परिस्थितीत आहे. तिसरं महायुद्ध झालं तर त्या परिस्थितीत तुम्ही काय कराल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.